नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते कोरडू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आणि आपण पाहिलं की बकासूरचं नियोजन झालं होतं आणि अशी देखील चर्चा होती की बकासूरसोबत चिक्या पळेल. त्यानंतर असं समजलं की बकासूरसोबत चिक्या नाही तर माळशिरसचा बावर आहे. पण मित्रांनो, आत्ताच्या या घडीला तरी समजतं की बकासूर या मैदानात पळणारच नाही. होय मित्रांनो, बकासूरचं बावऱ्यासोबत नियोजन झालं होतं, पण काही कारणास्तव ते नियोजन कॅन्सल झाले आणि बकासूर आज पाळणार नाही ह्या घडीला तर असं समजतं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बकासूर नक्की कधी पळेल? याच्यावरती व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊयाच. पण तुम्हाला काय वाटते, बकासूर नक्की कधी पळेल, कोणासोबत पळेल, हे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज हे मैदान कोरडू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी पार पडते. तर येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.